तर मित्रांनो, फार दिवस वेटिंगवर राहिल्यानंतर आज आमच्या हातामध्ये आमच्या स्वप्नातली गाडी म्हणजे डार्क सफारी मिळालेली आहे आणि आज आम्ही पूजन करायसाठी इथं आलेलो आहे. बघू शकता काळा घोडा, कसा काळा घोडा, आणि बसतानाचं जी फिलिंग आहे ना ह्याच्यात, हा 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 हा. तर मित्रांनो, ही फिलिंग आहे ना, हे एक नंबर आहे. आणि याच्यासाठी मेहनत करावी लागते, डोक्याचा वापर करावा लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्यावर जळलं नाही पाहिजे मग. आणि जर दुसऱ्यावर जळत असेल तर अशा वस्तू आपण घेऊ शकत नाही. तर मेहनतीचं फळ असतं आणि आमच्या आईवडिलांची पुण्य आहे, आजोबांची पुण्य आहे, चुलत्यांची चुलतींची पुण्य आहे, म्हणजे आमच्या सगळ्या घराण्यांची पुण्य आहे. चांगलं काम केलेलं ते आज आम्हाला या ठिकाणी त्याचा आम्हाला या अशा आशीर्वाद मिळत आहे. तर चला, हे एक छोटंसं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. अजून इथून पुढं आपले बरेच स्वप्न आहेत, हे घेतलं म्हणून थांबून चालणार नाही. तर आपणाला असे बरेच स्वप्न पूर्ण करायचे आहेत आणि ह्याच्यासाठी तुमचा देखील आशीर्वाद लागेल. आणि मला माहीत आहे तुम्ही आम्हाला या रीतीने आशीर्वाद देणार आहे आणि असंच आपण प्रगती करू. तुम्ही प्रगती करा, मी प्रगती करतो. धन्यवाद.